होळी सणानिमित्त परतवाडा बाजारपेठेत मोठी ग्राहकांची गर्दी पाहायला मिळत आहे. लहान मुले आपल्या पालकांसोबत पिचकारी आणि रंग खरेदीसाठी दुकानांमध्ये गर्दी करीत आहेत. यंदा इको फ्रेंडली होळी खेळण्याची परंपरा कायम ठेवली असून बाजारपेठेत नवीन रसायनमुक्त रंग उपलब्ध झाले आहेत. होलसेल पिचकारी विक्रेते कैलास दौलतांनी त्यांच्या दुकानात विविध प्रकारच्या पिचकाऱ्यांची विक्री होत असून यंदा विशेष आकर्षण म्हणजे गुलाल उधळणाऱ्या पिचकाऱ्या आहेत. लहान मुलांनी केमिकलयुक्त रंगांना फाटा देत पर्यावरणपूरक रंग आणि पिचकाऱ्यांमध्ये विशेष रुची दाखवली आहे.
We have to manage eco-friendly, eco-friendly Holi and be friendly. Uh, don't to be don't to be habitual to this dangerous accidents. Don't to be fight and make a eco-friendly Holi and happy Holi to all.
होळीचा सण हा सर्वांसाठी आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे. सगळे इकडे सगळे रंगाची उधळण आहे. रंग रासायनिक रंगापासून थोडंसं दूर राहायचं. सर्वांना मी या निमित्ताने सर्वांना या रंगोलीच्या शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी.
इको फ्रेंडली होळी खेळावी. सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा.
ये साल जो त्योहार है, मेरे हिसाब से बहुत ही बढ़िया है. कारण उसका ये है कि बच्चे जो आजकल पहले जो डार्क कलर लिया करते थे, वो नहीं ले रहे हैं. इस बार का थोड़ा चेंज दिख रहा है. बाकी माहौल अगर आप पकड़ेंगे आप तो पहले से बहुत ही अच्छा है.
होळीच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी हा सण रंगाचा आहे आणि सर्वांनी रंग खेळला पाहिजे. हिंदू मुस्लिम समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा या दृष्टीने सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. कोणाच्या भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे, असं माझं हे मत आहे. आणि रंगाचा खेळ आहे, सर्वांनी आनंदात उत्साहात हा सण साजरा करावा.
परतवाड्यातील श्री खाकीबाबा संस्थान हनुमानगडी येथे सत्तर वर्षांची परंपरा असलेले होळी दहन उत्साहात पार पडले.
खाकी बाबा संस्थान हनुमानगढ़ी अयोध्या से ए, चालू है और इसको करीबन सत्तर वर्ष हो गए. राम शरण दास बाबा जी के हाथ से होली जलती थी. फिर बाद में हमारे यहाँ के प्रतिष्ठित नागरिक मुन्ना काका श्रीवास, रवि काका श्रीवास, इन्होंने मनोज चौरसिया, बजरंग चौ स्वर्गीय बजरंग श्रीवास, इन लोगों ने होली की परंपरा चालू रखी और आज बच्चे रोहन श्रीवास, ललित देव मुरार, विक्की श्रीवास, लल्ला, छोटू भैया और छोटे छोटे बच्चे, ये सब मिलके होली का कार्यक्रम करा है और ये परंपरा अपनी सत्तर वर्षों से.
तसेच वाघामाता संस्थान येथे आदिवासी बांधवांनी मोठ्या जल्लोषात होळी साजरी केली. आमदार केवलराम काळे यांच्या हस्ते होलिका दहन करण्यात आले.
आदिवासी बंधू भगिनींनी ढोलकी, घुंगरू आणि बासरीच्या तालावर पारंपरिक नृत्य सादर केले, ज्यामुळे उपस्थित नागरिकांनीही या रंगोत्सवात सहभागी होत होळीचा आनंद घेतला.
सर्व आदिवासी समाज बांधवांचं आम्ही समितीमार्फत धन्यवाद करतो.